वडील एवढी ड्रिंक करत होते की आई लोकांच्या घरी आम्हाला झोपायला पाठवायची. आमची आई रडू रडू आमच्यासाठी जगली आणि राहायला पण घर नव्हतं, सहा पत्र्याचं घर होतं. त्या घराला पत्र्याला आडू पण दाव्याचा होता. सावकार माझ्या दारामध्ये किती दिवस असेल, बारा वर्षे सावकार माझ्या दारा दारात होता. पाच रुपयानं दहा रुपयानं टक्केवारीनं पैसे घ्यायचं. खूप म्हणजे खूप रात्र रात्र रडत होतो. माझ्या ज्यूस सेंटर टेबल फेकून देत होते. माझ्या हॉटेलमधले बाकडे काढून टाकलेत लोकांनी. माझे चहाचे गिलास फोडलेत. माझ्या शटरला कुलूप लावून मला आतमध्ये मारलेला आहे. माझ्या गल्ल्यातले पैसे नेलेले आहेत. पैसे घेऊन जायची, बिलं द्यायची नाही ती, वरनं मारून जायची. असं वाटत होतं कधी कधी त्यांचा मर्डर करून मारून टाकावं. एकदम कुठलीही झेप घ्यायची नाही. टप्प्या टप्प्यानं आलो मी एकदम सायकलवरनं दूध घालत घालत आता माझं चार मजली हॉटेल आहे. माझ्या प्रत्येक ब्रँचला तीन तीन दोन दोन लाख रुपये कलेक्शन आहे डेलीचं, आणि माझ्या मेन ब्रँचचं चार ते पाच लाख रुपये कलेक्शन आहे. मित्रांनो, जे गाव करते ते आम्ही करत नाव, जे गाव करते ते आम्ही करत नाव, आम्ही करताव ते गावाला जमत नाही. मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, मी हॉटेल धाराशिवचे मातोश्री उद्योग समूह सर्वे सर्वा म्हणजेच Manoj survase. चहाच्या टपरीपासनं म्हणजे बिगारी काम, शेती, जनावरं राखणं, शेरडं राखणं इथून सुरुवात आहे. ते आज माझ्या महाराष्ट्रात सतरा ब्रँच आहेत आणि मातोश्री चायवाला म्हणून नवीन ब्रँड चालू केला आहे शेतकऱ्याच्या पोरासाठी. शेतकऱ्याचा पोरगा कधी बी मदतीला धावून जाणार, म्हणूनच मी चहाच्या फ्रँचायझी फ्रीमध्ये देत आहेत. मित्रांनो, माझी एकदम शून्यातून गरीब कुटुंबातनं एकदम बेरोजगार या कुटुंबातनं सुरुवात आहे. म्हणजे बेकार कंडिशन म्हणजे सांगायचं एकदम हालाकीची बेकार कंडिशन. मला रोजानं सदैल कामाला लावत नव्हते, एवढे बेकार दिवस होते माझ्यावर. एकच जिद्द होती लाईफमध्ये की काहीतर मोठं व्हायचंय आणि करून दाखवायचंय. परिस्थितीला कधी हारलो नाही आणि कधीच लाजलो नाही आणि माजलो नाही. गावातली सोयाबीन असेल, जनावर असतील, शेरडं असतील, काय नाही ते कामं केले. लहानपणी मी शाळा सुटली की लोकांच्या इथं वाटी घेऊन जायचं जेवायला, भाकरी द्या भाजी द्या म्हणायचं. एवढी गरीब गरीब परिस्थिती होती. आमची आई रडू रडू आमच्यासाठी जगली आणि आईनं कधीच आत्महत्या केली असती. आमच्या लहान लेकरांकडे बघून, तोंडाकडे बघून तिनं जगली. वडिलाला तर तिनं आमच्या कधीच सोडून गेली असती, पण आम्ही तीन लेकरं होता म्हणून आमच्या आईनं आमच्याकडे बघू बघू जगली. शेरडं राखली, जनावरं राखली, गुरं राखली. पुन्हा नंतर म्हणलं तर मिस्त्रीच्या हाताखाली कामाला जाऊ गेलो. ज्यावेळेस मी मिस्त्रीच्या हाताखाली कामाला जात होतो त्यावेळेस मला साडेचारशे रुपये हजेरी बिगाऱ्याला होती, मला सत्तर रुपये हजेरी द्यायची. मी साडेचारशेवाल्या माणसा एवढं काम करायचं, पण सत्तर रुपये एवढी हजेरी द्यायची मला, कारण मी लहान होतो. एवढ्या लहान वयामध्ये काम केलेलं आहे. एवढे बेकार दिवस होते ना, ते आठवले तर मागं जर बघितलं तर रडू येते कंटिन्यू. त्या वयामध्ये मला जे कामं होत नाही त्या वयामध्ये कामं केली. आम्हाला खेळायचं वय होतं, सांगायची सोय नाही. आमच्या गावामध्ये एकदम छोटं गाव होतं, जुनोनी म्हणून गाव होतं माझं. त्या गावामध्ये सगळे जनावरं राखायची, कामं करायची, शेतामध्ये कामं करायची. एकदम शेतकऱ्याच्या कुटुंबातला एक गरीब घरातला कुटुंबातला मी मुलगा आहे, कारण माझ्या वडिलाला फक्त पाऊण एकर शेती होती आणि त्या शेतामध्ये काहीच उदरनिर्वाह होत नव्हता. वडील एवढे ड्रिंक करायचे की लहानपणी आम्हाला सुख समाधान कधीच लागू दिलं नाही. वडील एवढे ड्रिंक करत होते की आई लोकांच्या घरी आम्हाला झोपायला पाठवायचे. रात्र रात्रभर वडील पिऊन बडबड बडबड करायचे आणि त्याच दारूमुळं वडिलाचा दोन वर्षाखाली बळी गेला. तरी पण आम्ही त्याच्यामधनं स्ट्रगल करून एवढं शिक्षण तर असं घेतलं ना, लहानपणी दहावीपर्यंत शिक्षण स्वतःच्या जीवावर केलंय. रोज कामाला जायचं, कारण घरच्यांची परिस्थितीच नव्हती की आम्हाला शिकवावी अशी. मग शनिवार रविवारी कामाला जायचं, उन्हाळ्या सुट्ट्यामध्ये कामाला जायचं, दिवाळीला कामाला जायचं आणि आमचा वर्षाचा खर्च आम्ही स्वतः करायचं. का तर घरच्यांची आम्हाला खाऊ घालायची ताकद नव्हती, कष्ट करत होते पण कुटुंबावर बेकारीच तेवढी होती. त्याच्यामुळं आम्हाला स्वतःला कष्ट करून शिकायची पाळी आली होती. तरी आम्ही हारला नाव, कारण आमच्या नशिबाला, आमच्या कुटुंबाला हे स्ट्रगल पुजलेलं होतं आणि आम्ही त्या गोष्टीला कधी लाजला नाव, कारण आमच्या आई वडील आई वडिलांनी आम्हाला कष्टाशिवाय पर्याय नाही हे सांगितलं होतं आणि आम्ही पण बघत होतो की ते पण तेवढंच कष्ट करत होते. त्यांनी रात्रंदिवस पहाटे तीन वाजता जवाऱ्या काढायला जायचे आणि आमच्या वडिलांनी आणि आईनं आम्ही लहान असताना कळत नव्हतं, सहावी सातवीला असाल तेव्हा आम्हाला गोव्याला घेऊन गेलते कामाला, कारण त्या कंडिशनला आमच्या गावामध्ये दुष्काळ पडलेला होता. त्यावेळेस त्यांना कामं पण भेटत नव्हती, तर त्यावेळेस गोव्याच्या खाणीमध्ये कामाला गेलतो आम्ही. लहानपण दहावीपर्यंत हे पूर्ण असंच गेलं. शिक्षणामध्ये पूर्ण पूर्ण झोकून दिलं, पण शिक्षण का आमची परिस्थिती नव्हती करायची. तर माझा दहावीच्या नंतरचा प्रवास म्हणजे लहानपणच आमच्या नशिबाला कष्टाचं होतं. मग दहावीच्या नंतर आपण काय करायचं, शिक्षण तर पूर्ण करू शकत नाही, तर करायचं काय? जे गावामध्ये आमच्या पशी जनावरं होती ते आमच्या दोन म्हशीचं दूध आणि गावातल्यांचं काहींचं दूध गोळा करून सायकलवर दूध घातले मित्रांनो, टमटमनं दूध घातले आणि दूध घालत घालत कॉलेज करायचं मी अकरावीचं. अकरावीच्या कॉलेजनंतर मला काय शिक्षणात म्हणजे पूर्ण करता येईना गेलं, कारण काम करून शिक्षण करणं मला झेपणच गेलं. कॉलेज सोडून दिलं आणि व्यवसायात लक्ष दिलं. तर मला सेकंड हँड सायकल होती, तर सेकंड हँड सायकलवर मला दूध घालणं हे होईना गेलं, म्हणून मी पुन्हा सेकंड हँड एम ए टी घेतली. एम ए टीवर मी संध्याकाळी रात्री अकरा बारा वाजता दूध घेऊन गावाकडनं यायचं. अशी भीती वाटत होती की रस्त्याने कोणता मारून टाकते का की असं वाटायचं. आणि संध्याकाळी अकरा बारा वाजता मी घरी जायचं. तर हा व्यवसाय करत असताना एवढं स्ट्रगल झालंय माझ्या नशिबाला की सांगायची सोय नाही. मी रात्री उशिरा जाताना मला असं वाटायचं, एवढी भीती वाटायची, माझं वय पण पूर्ण नव्हतं, आज अकरावी झालेली होती. संध्याकाळी त्या रस्त्याला कोणीही नसायचं आणि मी एकटा जायचं. आणि माझी पशी एम ए टी होती, second hand M A T. M A टीमध्ये कधी कधी पेट्रोल संपायचं, त्याची चेन पडायची आणि पावसाळी दिवस होते, त्या पावसाळ्या दिवसात मी तशीच संध्याकाळी गाडी घेऊन जायचं. तर तसल्या दिवसातनं मी कधी हारलो नाही, लाजलो नाही आणि ही माझ्या नशिबाला जे होतं ते मी भोगलंय, कारण मला खूप काही पुढे जायचं होतं, शिकायचं होतं आणि स्वप्न मोठी घेतलेली होती. त्यामुळं मी निश्चय केलेला होता की काहीही झालं तर महाग हार मानायची नाही आणि पुढे जायचं म्हणजे जायचं. पण एम ए टीवर दूध बसताना गेली, मी एक राजदूत घेतली सेकंड हँड. काही दिवस दोन चार महिने राजदूतवर दूध घातली, पण ती सारखं बंद पडली सेकंड हँड घेतल्यामुळं. नंतर मी फोर एच चॅम्पियन घेतली, त्याच्यावर पण दूध घातली. पण आम्ही दूध घालत घालत दूध डेअरी टाकली. दूध डेअरी टाकली, काही काळ दोन एक दोन वर्ष मी दूध डेअरी चालवली. दूध डेअरीमध्ये बी मी गावाकडनं व्यवसाय करताना आवड होती. गावामध्ये मी दोन रुपये जास्त द्यायचं लोकांपेक्षा, पण सगळ्यापेक्षा दूध जास्त गोळा करायचे आणि गावामधले तशीच क्वालिटी गोळा करायची आणि ग्राहकांना घरोघरी जाऊन दूध द्यायचं. दूध डेअरीमध्ये दूध विकताना एक नंबर क्वालिटीचं विकायचं, कारण क्वालिटी, क्वांटिटी आणि सर्व्हिस दिल्यामुळं ग्राहक माझ्या जवळ यायला लागले. धाराशिवमध्ये दूध डेअरी टाकली. त्याच दूध डेअरीमध्ये नंतर मी एकदम छोटीशी चहाची सुरुवात केली. एक टेबल टाकला आणि त्याच्यावर सकाळून दूध डेअरी असायची आणि दिवसभर काय काम नसायचं, म्हणून मी काय केलं, दिवसभर चहा विकायला चालू केलं. त्याच्यानंतर चहाची सुरुवात असताना क्वालिटी क्वांटिटी दिल्यानंतर मी उन्हाळ्यामध्ये सीजनेबल धंदा करायचा. उन्हाळ्यामध्ये ज्यूस टाकायचं, लस्सी करायचं आणि कोल्ड्रिंक्स वगैरे विकायचं, आईस्क्रीम विकायचं. तर असं करत करत मी व्यवसायामध्ये एक छोटंसं शॉपचं दुसरं शॉप घेतलं. दुसऱ्या शॉपचं नंतर रूपांतर केलं हॉटेल लाईनमध्ये, म्हणजे वडापाव चालू केलं. वडापाव, नाश्ता, इडली, डोसा, उत्तप्पा ह्या गोष्टी चालू केल्या. आणि ह्या करत असताना मला स्वतःला कष्टाची आवड असल्यामुळं मी प्रत्येक गोष्ट स्वतः शिकायचं आणि मगच विकायचं हे ठरवलं. कारण एकटा कष्ट करत होतो, कोणीही माझ्या सपोर्टला नव्हतं, कारण घरची परिस्थिती नव्हती, त्याच्यामुळं मला सपोर्टला पण कोण नव्हतं. कुठल्या पाहुण्या रावळ्याचं एक रुपयाची मदत नाही, आई वडिलांची नाही. जेवढं पण केलं ते सगळं स्वतःच्या जीवावर केलं. सगळं श्रेय मी माझं मला देतो, कारण मी जे केलंय ते कुणीच करू शकत नाही. कारण मला रात्रंदिवस झोप लागत नव्हती, कारण माझी स्वप्न मोठी होती. म्हणून मी खूप म्हणजे खूप रात्र रात्र रडत होतो. मला खायला सुद्धा भेटत नव्हतं. मी एवढं कष्ट करत असताना, माझं हॉटेल असताना मी वडापाववर दिवस काढलेत. रात्र रात्रभर मी क एक आणि दोन वाजेपर्यंत कष्ट करायचं, गावाकडे दूध घेऊन जायचं, रात्रीपर्यंत बारा बारा एक एक वाजेपर्यंत हॉटेल चालवायचं आणि वडापाववर खायचं. मला राहायला रूम नव्हती, तर मी दुसऱ्याच्या रूममध्ये झोपायचं. राहायला घर नव्हतं तर लोकांच्या घरामध्ये झोपायचं, शाळेमध्ये जाऊन झोपायचं, गावातल्या मंदिरात जाऊन झोपायचं. एवढी बेकार दिवस होती माझी. माझं घर लहानपणी दरवर्षी दर पावसाळ्यात पडत होतं आणि राहायला पण घर नव्हतं. सहा पत्र्याचं घर होतं. त्या घराला पत्र्याला आडू पण दाव्याचा होता, दावं बांधलेलं होतं, आडू पण नीट नव्हता. एवढी बेकार दिवस दर पावसाळ्यात माझं घर पडत होतं आणि दर पावसाळ्यात बांधायचे आई वडील आणि तसल्या घरात राहायचं. आणि पावसाळ्यात तर आई वडील आम्हाला घरी झोपू पण देतो, दुसऱ्याच्या घरी झोपायला पाठवायचे. त्या दिवसात कधी लाजला ना हो, आणि म्हणूनच आता इथं व्यवस्थित हाव. दिवस कधी विसरायचे नाही ते, कारण जो दिवस विसरला तो संपला. मी ज्या वेळेस नॉनव्हेज क्षेत्रात उतरलो. म्हणजे माझं चहा झाला, नाश्ता झाला, पुरी भाजी झाली, इडली झालं, जेवढं हॉटेल लाईनचे व्यवसाय केले ते सगळे स्वतः केले. आणि नंतर आता मला स्वतः तर करत होतो, पण मला दुसऱ्यांना व्यवसाय घडवायचे होते म्हणून मी एक माझं बिर्याणी हाऊस म्हणून एक छोटंसं बिर्याणी शॉप चालू केलं. त्या बिर्याणी शॉपमध्ये दोन चार कामगार लावले आणि तिथून माझी सुरुवात नॉनव्हेज क्षेत्रामध्ये झाली. आणि माझी सुरुवात hotel matoshri या नावानं कशी झाली हे तुम्हाला सांगतो. माझं खूप प्रेम माझ्या आईवर होतं आणि मला माझ्या आईचं माझ्या मागं नाव लावायचं होतं, कारण मला आईनं खूप खूप म्हणजे खूप आम्हाला स्ट्रगल करून तिनं आम्हाला इथपर्यंत जगवलेलं आहे. आमचे वडील ड्रिंक करत होते मित्रांनो, आणि ड्रिंक अशी करत होते की आम्हाला लहानपणापासून आमचं घर वाया त्याच्यामुळेच गेले. ज्याचे वडील ड्रिंक करते त्याला ह्या गोष्टी माहीत. आम्ही बघताव असं आमचं लहानपण बघताव असं आमच्या वडिलांनं आम्हाला एकही दिवस सुखानं जगू दिलं नाही आणि सुखानं राहू दिलं नाही आणि अन्न पाणी गोड लागू दिलं नाही. का आईनं तेवढ्या लहान वयापासून आम्हाला सांभाळलं आणि आम्ही आज जे आहोत ते आमच्या आईमुळं आहोत. कारण आमची आई म्हणजे आमचं सर्वस्व आहे. वडील एवढी ड्रिंक करत असताना आई फक्त आई फक्त आमच्याकडे बघून जगायची, कारण आम्ही जर नसतो तर आईनं तवाच आत्महत्या केली असती. कारण अशी परिस्थिती, वडील रात्रंदिवस तिला कधी झोपू देत नव्हते, बडबड करत होते. आई माझी भोळी भाबडी आहे आणि वडिलाला ड्रिंकची सवय होती, त्याच्यामुळं वडील एवढे भांडायचे आईला रात्रभर की उगाच ड्रिंक करून कालवा करायचे, बडबड करायचे. आणि असे आमचं लहानपण गेले की आम्ही तो क्षण कधीच विसरू शकत नाही. त्यामुळं आमचे वडील ड्रिंक करत असल्यामुळं माझ्या आयुष्यात मी काडीची सुपारी पण खात नाही, काडीचं व्यसन नाही मित्रांनो. आणि वडील एवढे कष्ट करायचे ना, आई आणि वडील खूप कष्ट करायचे, पण ड्रिंकच्या आरी गेलेले होते. आम्हाला खूप वाईट वाटते, ते कष्ट करून त्यांना खाता आलं नाही. दोन वर्षाखाली वडील एक्सपायर झाले माझे, पण दोन वर्षाखालीपर्यंत वडील मला मारत होते, आईला मारत होते, एवढे दिवस बेकार होते. हे फक्त आम्ही भोगले हे दुःख, असं कुणाच्याच नशिबाला येऊ नये एवढीच अशी एक कळकळीची विनंती आहे. त्याच्यामुळे तुम्ही सावरून राहा आणि व्यसनाच्या आरी बिलकुल जाऊ नका. तर ह्याच्यानंतर व्यवसाय करत करत आता नंतर नॉनव्हेज क्षेत्रात माझं कसं हस्तांतरण झालं ते म्हणजे आपला चहा, नाश्ता, वडापाव, ज्यूस सेंटर हे असताना ह्याच्यामध्येच आपल्याला व्यवसाय वाढवायचा आहे, उद्योजक घडवायचे, हे स्वप्न स्वतःसोबत बाळगून एक मी बिर्याणी हाऊस म्हणून चालू केलं. त्या बिर्याणी हाऊसमध्ये फक्त माझे पाच टेबल होते. पाच टेबलामध्ये मी बिर्याणी, पुन्हा नंतर आपलं leg piece, lollipop, sixty five हे छोटासा मेनू घेऊन नॉनव्हेज क्षेत्रात उतरलो. तर मित्रांनो ह्याची सुरुवात मी दहा वर्षाखाली नॉनव्हेज क्षेत्राची केली आणि हॉटेल लाईनची पंधरा वर्षापूर्वी आणि दोन तीन वर्षे दूध डेअरीमध्ये. म्हणजे असा व्यवसायाचा माझा प्रवास आहे. आणि नॉनव्हेज क्षेत्रात उतरल्यानंतर हळूहळू बिर्याणी हाऊस, पुन्हा जेवण चालू केलं, पुन्हा मटण थाळी चालू केली. जे लोकांकडं नाही ते मार्केटमध्ये मी घेऊन येण्याचा प्रयत्न केला. धाराशिव शहरामध्ये नॉनव्हेज क्षेत्रामध्ये आपलं एकदम छोटंसं होतं, एकदम छोटंसं म्हणजे पाच टेबलाचं हॉटेल होतं. आता धाराशिव शहरामध्येच नाही तर मराठवाड्यामध्ये सगळ्यात मोठं हॉटेल हॉटेल धाराशिवचे मातोश्री असेल. सत्तर टेबल ते सहाशे ते सातशे लोक बसतात, एवढं मोठं हॉटेल आहे. एक स्वप्न होतं आणि आणखी खूप मोठी स्वप्न आहे ते, ते तुम्हाला हळूहळू पूर्ण होताना दिसतील. एकदम कुठलीही झेप घ्यायची नाही, टप्प्याटप्प्याने आलो मी एकदम सायकलवरनं दूध घालत घालत आता माझं चार मजली हॉटेल आहे आणि महाराष्ट्रात सतरा ब्रँच आहे त्या नॉनव्हेजच्या. आणि सतरा ब्रँचमध्ये माझ्या प्रत्येक ब्रँचला तीन तीन दोन दोन लाख रुपये कलेक्शन आहे डेलीचं, आणि माझ्या मेन ब्रँचचं चार ते पाच लाख रुपये कलेक्शन आहे मित्रांनो. तर हा व्यवसाय करत असताना माझ्या हॉटेलमध्ये व्यवसाय व्यावसायिक आणि कामगार म्हणजे माझ्यासोबत माझे व्यावसायिक घडतात आणि त्यांच्यासोबत पाचशे सहाशे लोकांचं उदरनिर्वाह होतंय. मला रोजगार भेटत नव्हता, माझ्यापाशी सहाशे सातशे लोक कामाला आहेत. वैयक्तिक अनुभवानं सांगतो, माझ्या गल्ल्यामधले लोक पैसे काढून नेत होते, माझ्या ज्यूस सेंटर टेबल फेकून देत होते, माझ्या हॉटेलमधले बाकडे काढून टाकलेत लोकांनी, माझे चहाचे गिलास फोडलेत, माझ्या शटरला कुलूप लावून मला आतमध्ये मारलेला आहे, माझ्या गल्ल्यातले पैसे नेलेले आहेत. हॉटेल हा व्यवसाय असल्या कंडिशनमध्ये मी जपलाय, कारण मला दाखवून द्यायचं होतं व्यावसायिक घडायला संयम, जिद्द, चिकाटी लागते आणि ते मी करून दाखवले. पंधरा वर्षाचा एक्सपिरियन्स आहे मित्रांनो माझं. धाराशिव शहरामध्ये एकाही सोबत कधी भांडण नाही. मला त्रास दिला पण मी त्यांना कधी तोंड दिलं नाही, कारण आपल्याला पुढे जायचंय हे माझं स्वप्न होतं. लोक भुकत असतात, आपण त्यांच्याकडे बिलकुल लक्ष द्यायचं नाही आणि तेच लोक उद्या आपल्या मागे येतात. कारण वैयक्तिक अनुभव आहे मित्रांनो, खूप म्हणजे खूप मला त्रास झालेला हॉटेल लाईनमध्ये, तरी पण मी कधीच जे आपले दुश्मन आहेत त्यांना पण कधी विरोध केला नाही. तेच लोक आज माझे मित्र पण आहेत, कारण दुश्मन हा जगात नसतो, आपण कसं वागताव त्याच्यावर दुश्मन राहतात. कधी कधी असं वाटत होतं लोक एवढी त्रास द्यायची की पैसे घेऊन जायची, बिलं द्यायची नाही ती, वरनं मारून जायची. असं वाटत होतं कधी कधी त्यांचा मर्डर करून मारून टाकावं, एवढा राग येत होता. तरी पण त्यांना कंट्रोलमध्ये ठेवायचं आणि रागावर संयम ठेवायचा, म्हणूनच आज मी टिकलोय, नाहीतर मी जेलमध्ये असतो. आज बऱ्याच लोकांना हे सोनं, गाडी, पुन्हा आयुष्य आरामीची जिंदगी लोकांना वाटते, पण हे काय सोपं नाही मित्रांनो. ह्याच्या मागटला खूप मोठा इतिहास आहे. मी व्यवसायात सुरुवात केली असताना त्यावेळेस माझ्याकडं एक रुपयाची घरची सपोर्टची सिस्टीम नव्हती किंवा मित्रांनी पैसे दिलेले नव्हते किंवा नातेवाईकांनी दिलेले नव्हते. तर मी व्यवसायाची सुरुवात गावातल्या लोकांच्या दुधापासनं म्हणजे उधारीवर चालू केली होती. आणि व्यवसायात सुरुवात केल्यानंतर जे मला भांडवल लागल ते मी सावकाराकडनं घेतले होते. सावकार माझ्या दारामध्ये किती दिवस असेल, बारा वर्ष सावकार माझ्या दारा दारात होता. पाच रुपयानं दहा रुपयानं टक्केवारीनं पैसे घ्यायचं. मी सावकाराला माझ्या लाईफमध्ये कधीच नावं ठेवत नाही. ज्यावेळेस आपल्याला गरज असते त्यावेळेस आपण सावकाराकडे जात आहोत, गरज भागवत आहोत आणि नंतर गरज भागली की सावकाराला शासरात देत आहोत. हे चुकीचं आहे. खूप त्रास झाला त्यांचे पैसे फेडायला बी, पण सावकाराचे पैसे असल्यामुळं पण मी इतके दिवस महाग राहिलेलो आहे. एक तर पैसेच नव्हते, ते सावकाराकडनं घ्यायचे फेडायचे घ्यायचे फेडायचे घ्यायचे फेडायचे. फक्त ह्याच्यामध्ये टिकलो, जिद्दीनं कष्ट केलंय आणि हार मानले नाही म्हणूनच ह्याच्यामध्ये टिकलो. ते सावकाराचे पण पैसे फेडले आणि नंतर व्यवसायामध्ये इथून पुढं मी असं ठरवलंय की सावकाराचे पैसे घेऊन व्यवसाय करायचा नाही, कारण जो सावकाराचे पैसे घेऊन व्यवसाय करतो तो सावकाराची भरती करतो. वैयक्तिक चौदा पंधरा वर्षाचा तेरा चौदा वर्षाचा अनुभव आहे. ह्या दोन तीन वर्षात ज्यावेळेसपासून माझ्यापाशी सावकाराचे पैसे नाही ते तेव्हापासून मी सक्सेस झालो मित्रांनो. मी लहानपणापासून माझी स्वप्न मोठी बघतो आणि टॉपचीच बघतो. माझं एक चहाची टपरी होती, मी एक ब्रँड तयार केला पंधरा वर्षानंतर. माझं एक स्वप्न आहे की माझ्या ब्रँच महाराष्ट्रातच नाही तर देशात झाले पाहिजे, देशातच नाही तर देशाच्या बाहेर झाले पाहिजे, ही मी स्वप्न बघतो. आणि एवढं बोलून एवढंच सांगतो की व्यवसाय करत असताना जिद्दीनं, चिकाटीनं, संयम आणि इमानदारीने ठेवा, ग्राहकांचा विश्वास जपा आणि आपल्या ग्राहकांना जास्तीत जास्त सर्व्हिस द्यायचा प्रयत्न करा. तुम्ही व्यवसायात टॉपला जाणार म्हणजे जाणार, हा माझा वैयक्तिक अनुभव आहे. व्यवसाय करत असताना लोक म्हणतात स्पर्धा करा, स्पर्धा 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 वगैरे काय नाही, स्पर्धा स्वतःशी करायची. आणि व्यवसाय करत असताना स्पर्धा करत असताना दुसऱ्याचं नुकसान होईल अशी स्पर्धा कधी करायला जायचं नाही, कारण स्पर्धा करत असताना आपलं स्वतःचं नुकसान होत असते. आणि मी स्पर्धा कोणासोबतही करत नाही, मी जे करतो ते स्वतःसाठी करतो, ग्राहकांसाठी करतो. आणि मी स्पर्धा अशी करतो की स्पर्धेमुळं व्यवसाय वाढला पाहिजे आणि व्यवसाय टिकला पाहिजे अशी स्पर्धा करतो. आणि स्पर्धा करत असताना समोरच्याला पण आदर्श देतो. आज मला Grow Motion टीमने बोलवले, स्टुडिओला बोलवले आणि माझा स्ट्रगल तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची संधी दिली. ह्या स्ट्रगलच्या माध्यमातून ह्यांनी भरपूर असे उद्योजक घडवलेले आहेत, त्यांचा खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका.